प्रियानो, परमेश्वर देव बाप तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला आशीर्वादित करो. आज आपण लूक याचा 6वा अध्याय 38वे वचन वाचणार आहोत. द्या म्हणजे तुम्हाला दिले जाईल. चांगले माप दाबून हलवून व शीख भरून तुमच्या पदरी घालतील. पाचवा धन्यवाद, जे दयाळू ते धन्य, कारण त्यांच्यावर दया होईल. हा ह्या आधीच्या चार धन्यवादापेक्षा थोडा वेगळा आहे. पहिल्या चार धन्यवादात गरज आणि तिची पूर्तता असे समीकरण आहे. जे आत्म्याने दीन त्यांना स्वर्गाचे राज्य, जे शोक करतात ते सांत्वन पावतील, जे दीन त्यांना पृथ्वीचे वतन मिळेल, जे तान्हेले व भुकेले आहेत ते तृप्त होतील. पण पाचवा धन्यवाद आम्हाला हे सांगत आहे की जर तुम्ही दया केली तरच तुम्हावर दया होईल. म्हणूनच ह्या धन्यवादाबाबत अनेक वेळा गैरसमज होतो. आम्ही दया केली नाही तर आम्हावर दया होणार नाही का, असा अर्थ काढण्यात येतो. अनेक लोक ह्याचा अर्थच असा काढतात की ज्या प्रमाणात आम्ही इतरांना क्षमा करू त्याच प्रमाणात देव आम्हाला क्षमा करेल. ते ह्या विचारांना पवित्र शास्त्रातील वचनाची पुष्टी देतात. आम्हाला आमच्या पापाची क्षमा कर, कारण आमच्या प्रत्येक ऋण्याला क्षमा केली आहे. आणि जर तुम्ही प्रत्येकजण आपापल्या बंधूला मनापासून क्षमा करणार नाही तर माझा स्वर्गातील पिताही त्याचप्रमाणे तुमचे करेल. ही सर्व वचने एकत्र करून हे लोक असे सांगित असतात की ज्या प्रमाणात आम्ही इतरांची क्षमा केली आहे त्याच प्रमाणात देव आमच्या पापांची क्षमा करेल. ही पवित्र शास्त्राची शिकवण आहे. जर हे असेच आहे तर मग आम्हाला मिळणारे तारण हे कृपेने नाही तर आमच्या कर्माने होते. पवित्र शास्त्राची अशी शिकवण निश्चित नाही, कारण कृपेनेच विश्वासाच्या द्वारे तुमचे तारण झालेले आहे आणि हे तुमच्या हातून झाले असे नाही, तर हे देवाचे दान आहे.
हा पवित्र शास्त्राचा सिद्धांत आणि सत्य आहे. आम्ही पवित्र शास्त्रातील वचनांचा अर्थ आमच्या सोयीनुसार कधीच काढू नये. पाचव्या धन्यवादाबाबत प्रभू येशू ख्रिस्ताची आमच्याकडून हीच अपेक्षा आहे की आम्ही इतरांवर दया करावी. त्यामुळे आमच्यावर अमाप दया करण्याचा देवाचा मार्ग आम्ही मोकळा करतो. मग देवाची दया आमच्या अंतःकरणात खोलवर असते. देण्यामुळे आम्हाला प्राप्त करून घेण्याचा अधिकार मिळतो. डॉक्टर मोडी यांनी एका अनाथ लहान मुलाचा सांभाळ स्वतःच्या मुलासारखा केला. त्याला पण उच्च वैद्यकीय शिक्षण दिले. त्यानंतर तो कामाला जाण्यास निघाला. रेल्वे स्टेशनवर त्याला सोडावयास डॉक्टर मोडी होते. डोळ्यातले आसवे आवरत नसताना तो मुलगा डॉक्टरला विचारतो, तुम्ही माझ्यासाठी हे सर्व केले, आता मी तुमच्यासाठी काय करावे अशी तुमची अपेक्षा आहे? ते सर्व मी करेन. डॉक्टर मोडी त्याला उत्तर देतात, बाळा, जे मी तुझ्यासाठी केले ते जगात असे अनेक गरजवंत आहे, त्यांच्यासाठी तू करावेस. खरोखर आपण सुद्धा या वचनाप्रमाणे एकमेकांच्यावर दया दाखवली पाहिजे आणि एकमेकांना क्षमा केली पाहिजे.